गोंडपिंपरी तालुका आणि लगतचा पोंभुर्णा तालुका हा कापूस उत्पादक तालुका म्हणून ओळखला जातो. गोंडपिपरी येथील चार कॉटन जिनिंगवरती मोठ्या प्रमाणात गोंडपिपरी तालुक्यातील आणि परिसरातील नागरिक कापूस विक्रीसाठी आणत असतात. तालुक्यातील चार जिनिंगपैकी दोनच जिनिंगला CCI खरेदीची मान्यता असल्याने दोनही जिनवर मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी तोबा गर्दी असते. अशातच विठ्ठलवाडी येथील वृंदावन जिनिंगवरील CCI खरेदी केंद्रात दिनांक 6 रोजी सोमवारी MH 34 AB 3773 या गाडीत नीलकंठ गिरसावडे यांनी कापूस विक्रीसाठी आणले. त्यांना 1 क्विंटल 60 किलो तफावत आढळली. सोबतच भीमनी येथील शेतकरी MH 34 AB 7745 या वाहनाने आनंदराव पिंपळशेंडे यांनी कापूस विक्रीसाठी आणला. याही शेतकऱ्याला वजनात 55 किलो तफावत आढळल्याची शंका आल्याने कापसाचे वजन पुन्हा करण्यात आले. तरी सुद्धा कापसात तफावतच आढळल्याने मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग एकवटले आणि आक्रोश निर्माण झाला. 3 तास जिनिंगची खरेदी शेतकऱ्यांनी बंद पाडली. त्यानंतर पोलिसांसमक्ष कापूस पुन्हा मोजण्यात आला. तेव्हाही कापसामध्ये 55 किलो तफावत आढळल्याने शेतकरी आक्रमक भूमिका घेत जिनिंग मालकावरती गुन्हा दाखल करा, CCIची मान्यता रद्द करा या मागणीला घेऊन चक्क चंद्रपूर आष्टी राष्ट्रीय महामार्ग दुपारी 1 वाजतापासून संतप्त शेतकऱ्यांनी 4 वाजेपर्यंत 3 तास अडवून धरला. यावेळी ठाणेदार रमेश हत्तीगोटे, तहसीलदार शुभम बहाकर, नायब तहसीलदार चांदेकर घटनास्थळी पोहोचून परिस्थिती हाताळली. चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी शेतकऱ्यांनी तहसीलदार, ठाणेदार, बाजार समिती सभापती यांच्याकडे केली. CCI खरेदी मान्यता रद्द न केल्यास 2 दिवसात मोठं जन आंदोलन उभारणार असल्याचा इशारा सर्व पक्षीय नेत्यांनी घटनास्थळी शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत प्रशासनाला दिला. शेतकऱ्यांचा आक्रोश यावेळी पाहायला मिळाला. 12 वाजतापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कापूस खरेदी शेतकऱ्यांनी बंद पाडली. गाव माझा न्यूजकरिता राज कपूर भडके, गोंडपिंपरी, चंद्रपूर.